सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
महापुरातील बोगस लाभार्थ्यांची 15 दिवस झाली तरी चौकशी नाही. स्वराज्य सेना आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार. शिरोळ तालुक्यामध्ये 2019 आणि 2021 सालच्या महापुरामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाला आहे. याची चौकशी करून संबंधितांवर कार्यवाही करावी या मागणीसाठी स्वराज्य सेनेचे खंडेराव कांबळे हे शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले होते. यावेळी दस्तूर खुद्द शिरोळ तहसीलदार यांनी चौकशी करून कार्यवाही करण्याचे आणि 8 दिवसात अहवाल देण्याचे लेखी पत्राद्वारे आश्वासन दिले होते. परंतु आता 15 दिवस झाले तरी याबाबत कोणतीच हालचाल नाही. तहसीलदारांच्या आश्वासनानुसार स्वराज्य सेनेने उपोषण मागे घेतले होते, पण आश्वासन देऊन सुद्धा 15 दिवस झाले तरी शासन स्तरावरून कोणतीच हालचाल होताना दिसत नाही. 2019 आणि 2021 सालच्या महापुरामध्ये तलाठी, ग्रामसेवक यांनी बोगस पंचनामे करून आपल्या मर्जीतील लोकांची नावे घातली असल्याचा आणि तालुका प्रशासन या दोषी तलाठी आणि ग्रामसेवक यांना पाठीशी घालत असल्याचा गंभीर आरोप स्वराज्य सेनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष खंडेराव कांबळे यांनी केला आहे. आणि जोपर्यंत दोषींच्यावर कार्यवाही होत नाही तोपर्यंत लढा देण्याचा निर्णय त्यांनी घेतला असल्याचे सांगून आता कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.